गौरवास्पद कामगिरी करून राज्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेल्या M K C L Sangli जिल्हा कार्यालयाचे संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये कौतुक. महाराष्ट्र ज्ञान मंडळाच्या सांगली विभागाने सारथीच्या सरसेनापती वीर बाजी पासलकर संगणक शिकता शिकता कमवा या योजनेत गौरवास्पद कामगिरी करून राज्यात द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल M K C L Sangli जिल्हा कार्यालयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याबद्दल सांगली जिल्हा प्रतिनिधी परिमल पाटील व मार्गदर्शक अनिल गावंडे यांचे सारथीचे अध्यक्ष अजित निंबाळकर व एम के सी एलचे चीफ मेंटॉर विवा विवेक सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मागील महिन्यात सारथी विभागाने राबविलेल्या सरसेनापती वीर बाजी पासलकर संगणक शिकता शिकता कमवा या योजनेमध्ये सांगली जिल्ह्यातील चोपन्न M S C I T व सारथीच्या संगणक केंद्रांनी सहभाग घेतला, तर यामध्ये सहाशे नव्वद विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवून महिनाभरामध्ये तीन लाख सहासष्ट हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपयेची कमाई या योजनेमधून केली. विद्यार्थ्यांनी शिकता शिकता कमवावे हा या योजनेचा मुख्य हेतू होता. विद्यार्थ्यांनी शिकत असतानाच प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेऊन त्यांनी कमाई करावी आणि या कमाईतून जे उत्पन्न विद्यार्थ्यांना मिळालेले आहे ते आपल्या घरच्यांच्यासाठी म्हणजे आई वडील किंवा सासू सासरे यांच्यासाठी साडी, चोळी अथवा ड्रेस म्हणून भेट स्वरूपात त्यांना द्यावी, असा ह्या योजनेचा मुख्य हेतू होता. या कार्यक्रमाला सारथीचे व्यवस्थापकीय संचालक आकोश अशोक काकडे, एम के सी एलच्या व्यवस्थापकीय संचालिका वीणा कामत, सारथीचे संचालक पासलकर सर, सहाय्यक व्यवस्थापकीय संचालक समीर पांडे, एम के सी एलचे रिजनल मॅनेजर दीपक पाटेकर आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रम एस एम जोशी फाउंडेशन पुणे येथे एम के सी एल आणि सारथी यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेला होता.
यावेळी सांगली जिल्हा प्रतिनिधी परिमल पाटील यांनी अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीला माहिती देताना सांगितले की या यशामध्ये M S C I T व सारथी संगणक केंद्राच्या सर्व संचालक व त्यांच्या स्टाफचे मोठे योगदान आहे. त्याचबरोबर विद्यार्थी व संस्थाचालक हे सर्वजण या गौरवास पात्र आहेत.